मित्र हो, चण्यामध्ये कुठेही तुम्हाला तण दिसत आहे का याबद्दल हा व्हिडिओ आहे. तर तुम्ही पाहू शकता चण्यामध्ये कुठेही तण दिसत नाही आहे. तुम्ही स्वतः पाहून घ्या, कुठेच तण निघालेलं दिसून येत नाहीये. मित्रमंडळी, तुम्ही पाहू शकता चना या फुल अवस्थेत आहे, तर कुठे कुठे घाट्यासुद्धा पकडलेल्या दिसून येत आहे. परंतु मित्रमंडळी, या चना या पिकामध्ये तुम्हाला तण दिसत आहे का ते बघा. तण तुम्हाला कुठेच दिसत नाहीये. तुम्ही स्वतः पाहू शकता मित्रमंडळी, तण कुठेच दिसून राहिलेलं नाही. या पिकामध्ये डवरणसुद्धा गेलेलं नाही आहे. मित्रमंडळी, एकही डवरण मी या पिकाला दिलेलं नाही आहे. तर फक्त तणनाशक मी या चण्यामध्ये मारलेलं आहे. आणि ते म्हणजे केव्हा, तर जेव्हा चण्याची आपण पेरणी करतो त्यानंतर, पेरणी झाल्यानंतरच या पिकावर दुसऱ्या दिवशी मी तणनाशक मारलेलं आहे. त्यामुळे हा फायदा मला आत्ता होत आहे. तर निंदनसुद्धा झालेलं नाही आहे, कारण तणच निघालेलं नाही आहे. त्यामुळे हा खूप मोठा माझा इथे फायदा झालेला आहे. तर मित्रमंडळी, हा स्पेशल व्हिडिओ बनवत आहे, कारण जेव्हा चना पेरला होता तेव्हाच एक व्हिडिओ बनवलेला होता मी की तणनाशक कोणतं मारायचं त्याबद्दल. तर आता हा रिझल्ट तुम्ही पाहू शकता, कुठेच तण निघालेलं दिसून येत नाही आहे. डवरणसुद्धा दिलेलं नाही आणि निंदलंसुद्धा नाही. त्यामुळे माझा इथे हा खर्च पूर्णपणे वाचलेला आहे. तसे दोन व्हिडिओ तणनाशकचे माझ्या चॅनलवरती टाकलेले आहे. एक सुरुवातीत टाकला आणि दुसरा व्हिडिओ मधात टाकलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता चॅनलवर टाकून आहे. तर मित्रमंडळी, मी जे तणनाशक यावर मारलेलं आहे ते म्हणजे सोमीमॅक्स. सोमीमॅक्स या नावाचं औषध या पिकावर मी मारलेलं आहे. म्हणजे पेरल्यानंतर, तर पेरल्यानंतरपासून तर आत्तापर्यंत तण निघालेलं नाही आहे. तर त्याचा हा फायदा. तर इथे तुम्ही पाहू शकता चना हा घाटे अवस्थेत सुद्धा आहे आणि अजूनही तण निघालेलं नाही आहे आणि निघणार सुद्धा. फक्त याचा एक लॉस आहे मित्रमंडळी की सोयाबीन जे असते सोयाबीनवर हे काम करत नाही. तर या ठिकाणी सोयाबीन होतं, तर त्यानंतर चना पेरण्यात आला, तर जिथे कुठे कुठे सोयाबीन निघालेलं दिसून येत आहेत, परंतु ते ते वाढत. मेन गोष्ट ही आहे की ते सोयाबीन वाढलेलं नाही आणि काही दिवसांनी ते पण चिमून गेलं आणि ॲटोमॅटिक ते तण मेलं. तर काही शेतकऱ्यांना माहीतसुद्धा नाही की चण्यावर तणनाशक असते, पेरल्यानंतर तणनाशक मारायचं असते, हे सुद्धा त्यांना माहीत नाही. तर त्यांसाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रमंडळी. एकरी पाचशे ते सहाशे रुपये खर्च लागतो, जास्त लागत नाही. तुम्ही त्याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की तुमचं चण्याचं पीक किती एकर आहे. एकरी पाचशे ते सहाशे रुपये खर्च लागते, तेव्हाच खर्च करावा लागतो. नंतर आपल्याला एकही रुपया खर्च करण्याची गरज राहत नाही. आणि कशा पद्धतीनं तणनाशकची फवारणी केली पाहिजे हे आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे, तर तो तुम्ही पाहून घ्या. जर तशा पद्धतीनं जर तुम्ही तणनाशक मारलं नाही तर तुम्हाला तण निघालेलं दिसून येतील आणि त्याचसोबत कुठे कुठे चणासुद्धा निघालेला दिसणार नाही. काळजीपूर्वक आणि योग्य पद्धतीने फवारणी केली पाहिजे.